राम मित्रांनो, मी amol kolekar patil. पुण्यामध्ये स्वारगेट या ठिकाणी शिवशाही बसमध्ये 26 तारखेच्या रात्री जो काही अत्याचार झाला आहे आपल्या एका तरुणी बहिणीवरती, आणि हा अत्याचार करणारा नराधम तो datta gade नावाचा शिरूरमध्ये राहणारा हा बलात्कारी अजूनपर्यंत पोलिसांच्या हाताला सापडत नाहीये. आणि अशामध्येच एक धक्कादायक माहिती समोर आलेली की या आरोपीचं अजित पवारांशी कनेक्टेड संबंध आहेत, म्हणजे हा आरोपी अजित पवारांचा कार्यकर्ता आहे, अजित पवारांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. या अजित पवारांमुळे पाठीमागचे 3 महिने राज्यातलं वातावरण ढवळून निघालेलं असताना पुन्हा एकदा अजित पवारांच्या कार्यकर्त्याकडनं अशा प्रकारचा रेप करणं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पुन्हा एकदा आता पाठीमागच्या 3 महिन्यापासून आरोपींना कशा प्रकारे वाचवण्याचं काम चालू आहे devendra fadnavisांकडून. आता ह्या बलात्काराला देखील devendra fadnavis वाचवणार का हा प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल की अजित पवारचा कार्यकर्ता कसा आहे, तर समजून घ्या, माऊली कोकाटे नावाचे जे आमदार आहेत त्या आमदाराचा हा कार्यकर्ता आहे आणि हा आमदार अजित पवार गटाचा आहे, म्हणून Ajit Pawar पक्षाचा, Ajit Pawar गटाच्या पक्षाचा हा datta gade कार्यकर्ता आहे. हे ह्यांचे संस्कार आहेत. devendra fadnavis, तुम्ही किती दिवस तुमच्या बोकांडी बसवून घेणार त्या सगळ्या गुन्हेगारी लोकांना? पाठीमागच्या वेळेला जर त्या अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, तसे इतर राज्यातले जे जे रेप झाले त्या सगळ्यांचा जर एन्काउंटर केला असता तर आज आमच्या फलटणच्या त्या ताईसोबत असं वाईट कृत्य घडलं नसतं. तेही लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये शिवशाही, अहो छत्रपतींच्या नावानं तुम्ही ती बस काढले आणि त्या बसला तुम्ही लॉजिंग केलंय, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. त्या पुण्याच्या स्वारगेटमध्ये बस स्थानकामध्ये बंद पडलेल्या बस तुम्ही वापरताय, तिथे ठेवलेत, धंदा चालू केलाय का तुम्ही? तुम्हाला राज्याला पैसे कमी पडलेत म्हणून शिवशाही नावाचं एवढं पवित्र नाव त्या बसला दिलं आणि त्या बसमध्ये तुम्ही लॉजिंगचा प्रकार चालू ठेवलाय का? त्या बसमध्ये अनेक कंडोम सापडलेले आहेत, त्या बसमध्ये ब्रा सापडले, लोगड्यांचे साड्यांचे सगळे तुकडे सापडलेत. ह्याचा अर्थ एकंदरीत या सगळ्या गोष्टीवरून असं समजून येतो की या बसमध्ये याच्या अगोदर अशा प्रकारचे बरेच धंदे चालू होते. तिकडच्या स्थानिक लोकांच्या सांगण्यावरनं त्या बसमध्ये जे रात्रीचे जे तृतीयपंथी असतात ते त्या ठिकाणी सर्रासपणे धंदा करतात आणि त्या ठिकाणी कस्टमरला घेऊन जातात. आणि कोणाच्या आशीर्वादाने चाललंय? स्वारगेट बस प्रशासन. पोलीस कुठे आहेत तिथले? आज त्या ठिकाणी कमीत कमी आजूबाजूच्या परिसरामध्ये 20 ते 30 तुमचे सुरक्षा रक्षक असतात महामंडळाचे. काय करत होते ते? या सगळ्या सुरक्षा रक्षकांना हप्ते चालू आहेत, त्या ठिकाणच्या पोलिसांना देखील हप्ते चालू आहेत. आणि त्या ठिकाणचंच नाहीये, महाराष्ट्रभर हे सगळे धंदे चालू आहेत. तुम्हाला बघायला मिळत असेल रस्त्याच्या आजूबाजूच्या कडेला संध्याकाळ झाली की अशा सगळ्या प्रकारचे मेकअप लावले हे तृतीयपंथी धंदा करताना दिसत आहेत. अहो उघड्या डोळ्यांनी ओपन सेक्स रॅकेट चालवले अख्ख्या राज्यामध्ये, पोलिसांना माहिती नाहीये? ज्या ज्या ठिकाणी हे सगळे रॅकेट चालते, ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या रस्त्याच्या कडेला धंदे करायला बसले ते लोक, ह्या सगळ्यांचे हप्ते त्या संबंधित पोलीस स्टेशनला जातात. पोलिसांना चॅलेंज आहे, मला एका पोलिसांनी सांगावं, एका पोलीस स्टेशनच्या लोकांनी सांगावं की आमच्या हद्दीमध्ये या ठिकाणी धंदा होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला माहिती नाही किंवा आमच्याकडे पैसे येत नाहीत.
आज ह्या पुण्यामध्ये जी काय हत्या झालेली, बलात्कार झालेला आहे, हा बलात्कार देखील अशाच प्रकारातनं घडलेला आहे. अहो, Ajit Pawar चा कार्यकर्ता Ajit Pawar, तुम्ही हे कार्यकर्त्यांवरती संस्कार दिलेत. ताई म्हणायचं तिला, ताई ताई म्हणून तो हरामखोर तिला घेऊन गेला बस दाखवायला, आणि बहीण, ताई म्हणजे बहीण मानली त्यांनी, आणि त्या बहिणीवरती हा अत्याचार करतो. हे आपले संस्कार आहेत आपण कार्यकर्त्यांवरती दिलेले. आज जरी त्या आमदारांनी ते डिनाय केलं असेल, नाकारली असेल गोष्टी की तो माझा कार्यकर्ता नाहीये, पण ह्याच्या डीपीला त्याचा फोटो आहे, त्याच्या पोस्टरवरती, त्याच्या बॅनरवरती त्याचे फोटो आहेत datta gadeचे. हे तुमचे कार्यकर्ते, हे तुमच्या कार्यकर्त्यांना माजन मस्ती कशी आली माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे की तुमचा जवळचा मित्र devendra fadnavis साहेब माझे 70,000 कोटी माफ करू शकतात, तर माझ्या कार्यकर्त्यांचे रेप आणि मर्डरचे गुन्हे का नाही माफ करू शकत? हा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आलेला आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाहीये. ते पोलिसांना देखील फाट्यावर मारतायत. अहो, पुण्याचे तुम्ही पालकमंत्री आहात. eknath shinde साहेबांनी जी बहादुरी दाखवलेली अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यासाठी, आणि एन्काउंटर झाल्यानंतर त्यांनी सांगितलेलं खुलेआमपणे, कारण निवडणुका डोळ्यासमोर होत्या, eknath shinde साहेबांनी सांगितलं होतं की अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्यावेळेला पोलिसांच्या वरती हल्ला झाला, मग पोलिसांना दिलेल्या बंदुका काय फटाकडा फोडण्यासाठी आहेत का? eknath shinde साहेब आजही आपण या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात आणि त्याही वेळेला devendra fadnavis हे गृहमंत्री होते. जर अक्षय शिंदेचा एन्काउंटर तुम्ही केला की पोलिसांच्या कमरेला लावणाऱ्या बंदुका ह्या फक्त दिवाळीत उडवणाऱ्या नाहीयेत, मग त्या बंदुकांना आता गंज लागू देऊ नका. त्या बंदुकांनी ह्या datta gadeच्या गांडीत गोळ्या घाला, नाहीतर ती बंदूक स्वतःच्या पाठीमागे फिरून गोळी मारून घ्या. जर तुम्हाला दिवाळीमध्ये ती बंदूक वाटत नसेल तर निवडणुकापुरता तुमचा वेगळा न्याय, निवडणुका झाल्यानंतर वेगळा न्याय. अहो 48 तास झाले त्या हरामखोरातून तुम्हाला सापडला जात नाहीये. 1-1 लाख रुपयाचे तुम्हाला बक्षीस जाहीर करावं लागतात त्याला पकडण्यासाठी. त्या आमदाराला विचारा, ज्या आमदाराचा कार्यकर्ता हा, ज्या आमदाराचा नेता चेला हा, विचारा त्याला कुठे ठेवला लपून. आणि आता तरी असली बोकांडी अवलादी बोकांडी बसून घ्यायचे बंद करा devendra fadnavis. Ajit Pawar पाठीमागे बीडमध्ये बोललेले की तुमच्या सगळ्यांच्या चुका मी अंगावरती घेऊन घेऊन माझं सगळं पांघरून पाटलेलं आहे. अहो तुमचं फाडा तिकडे पांघरून, आग लावून टाका तुमच्या पांघरुणाला. तुम्ही राज्यातल्या महिलांच्या आणि आमच्या राज्यातल्या आया बहिणींच्या आबरूचे तरी ते फाडू नका कपडे त्यांचे. तुमचं पांघरून फाडा, नाही तर तुम्ही तिकडे त्याला चुलीत टाका. तुमच्या कार्यकर्त्यांच्या चुका माफ करत करत ह्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या चुका तुम्ही माफ करायच्या आणि त्या राज्याच्या बोकांडी बसवायच्या. राज्यावर उडवायला ठेवलं का असले कार्यकर्ते तुम्ही? तुम्ही स्वतः घ्या ना तुमच्याकडे उडवून.
datta gade 48 तास उलटून गेलेत, अजूनपर्यंत पोलिसांच्या हाताला लागलेला नाहीये. पोलिसांनी जाहीर पत्रक काढलेलं आहे, जो कोणी हा datta gadeला शोधल आणि ज्याला कोणाला दिसेल तो पोलिसांना कळवेल, त्याला पोलीस 1 लाख रुपये देतील. विचार करा, दिल्लीमध्ये एका बसमध्ये निर्भया हत्याकांड झालं होतं. या छत्रपतींच्या शिवरायामध्ये अहो ज्या आया बहिणींना छत्रपतींचा आदेश होता कुठल्याही स्त्रीला आई आणि बहीण म्हणून वागणूक द्यावी, आणि त्या शिवरायांचं तुम्ही नाव घेऊन राज्य करता आणि त्यांच्या राज्यामध्ये, त्यांच्या पुण्यामध्ये, पवित्र pune, हा त्या पुण्यामध्ये आमच्या आया बहिणी जर सुरक्षित नसतील, तुम्हाला अधिकार नाही छत्रपतींचं नाव घेऊन राज्य करण्याची. तुम्ही ज्यांना आदर्श मानता ना, तुम्ही त्यांचं नाव घेऊन राज्य करा. कारण ताई म्हणून जर त्या ताईवरती अत्याचार करणार असेल तर तो हिंदू धर्माचा तर असूच शकत नाही. त्याला कसा काढला आणि कोणी काढलाय जरा ते माहिती काढून घ्या. जे झालं ते झालं. 8 दिवसाच्या आतमध्ये, 15 दिवस घ्या, 15 दिवसाच्या आतमध्ये या हरामखोर datta gadeचा एन्काउंटर करा. एन्काउंटर जर तुम्हाला जमत नसेल, तुमच्यात असणाऱ्या बंदुकांना जर गंज लागला असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये 15 दिवसाच्या आतमध्ये ह्याला फासावर लटकावा. आणि नुसता ह्यालाच लटकवू नका, त्या स्वारगेटमध्ये, त्या अख्ख्या राज्यामध्ये हे सगळे जे जे धंदे चालतात ना, आणि या सगळ्या धंद्यांचे पैसे जे जे लोक खातायत ह्या सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे. आता तुम्ही विचार करा की या datta gadeला कुठली शिक्षा मिळायला पाहिजे आणि या datta gadeला मोठं करणारा हा datta gade Ajit Pawarांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. Ajit Pawarांवरती देखील कारवाई झाली पाहिजे, पण कारवाई करणाऱ्यामध्ये तेवढा दम लागेल. कारवाई ज्यांचे पुरावे दिलेत त्यांच्यावरती कारवाई करायला कारवाई करणाऱ्यांमध्ये दम नाहीये. या कार्यकर्त्यांना पण सोडूनच देणार तुम्ही. म्हणून त्या पुण्यामध्ये आमच्या पुणेकरांना बॅनर लावावं लागले हो की पुण्याचं बीड करू नका. बीडचे जसे आरोपी तुम्ही ठेवले सगळे झाकून, तसे पुण्याचा आरोपी झाकून ठेवू नका. विचार करा, तुम्हाला देखील एक मुलगी आहे, सगळ्या घरात एक एक मुलगी आहे. त्या मुलींचा विचार करा, त्या आईबापांचा विचार करा आणि या हरामखोराला चौकात फाशी द्या, चौकात एन्काउंटर करायला तुमच्या बंदुकाला गज लागला असेल तर. मित्रांनो, हा हरामखोर आरोपी Ajit Pawar गटाचा कार्यकर्ता आहे. या गोष्टीवरती कमेंट झाली पाहिजे तुमची. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.